हे mobile mobile reel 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 खाली घे, रील खाली घे.
मागे घ्या, मागे घ्या, मागे चला. आरतीची वेळ आहे. चला, चला, पुढे. थोडं मागे मागे जा, मागे मागे जा.
पुढच्या बाजूला का, पुढच्या बाजूला का.
Please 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 side. Chandra Chandra पीछे पीछे.
चल रे, चल रे.
थोडं थोडं चाल. चलो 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 चलो. मागे मागे जा, मागे मागे जा, पटापट लवकर. चला चला, थोडा स्पीडअप करूया. चला, थोडा
थोड़ा सा प्लीज, थोड़ा सा दूर से, ये रास्ता खाली छोड़ो.
थांब थांब, एक साइड.
<laughs>
नाताळच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत. आज उद्योग उद्योगपती अनंत अंबानी यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. संध्याकाळी त्यांनी धूप आरती केलेली आहे आणि साईबाबा संस्थानला जे आहेत विविध उपक्रमासाठी त्यांनी पाच कोटीचं डोनेशन दिलेलं आहे.
कशा
साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे.
कशा स्वरूपात हे डोनेशन दिलं आहे?
नाही, त्यांनी पाच कोटीचा जो आहे तो डिमांड ड्राफ्ट जो आहे तो साईबाबा संस्थानला दिलेला आहे. त्यांच्यासोबत साईबाबा संस्थानच्या विविध उपक्रमाच्या संदर्भाने सुद्धा चर्चा झाली. त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आणखी जे आहे संस्थांचे कोणतेही उपक्रम असतील तर त्यासाठी तुम्हाला काही गरज पडली तर आपण प्रस्ताव पाठवा, आम्ही मदत करू असं त्यांनी सांगितलेलं आहे.